असलेले या भागातील, या गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधूंनो, 5 वर्षापूर्वी आपण मला खासदार म्हणून या भागाचं नेतृत्व करायची संधी लोकसभेत दिली. मागच्या 5 वर्षात आणि आधीच्या खासदारात काय फरक वाटतंय ना? तिकडच्या कोपऱ्यापासून सावलीतल्या हाय का नाही? हाय म्हणते ती. नाहीतर आधी खासदारकीची निवडणूक झाली, 6 महिने होत नाही तर वरच तर खासदार दाखवान 500 मिळवा. आपल्याला 5 वर्ष होत आले, एकदा तरी बातमी आली का? आलीच नाही का? ही रोजच आहे. माझा नंबर तहसीलच्या बाहेर आहे, माझा नंबर पंचायत समितीच्या बाहेर आहे, माझा नंबर दवाखान्याच्या बाहेर आहे, माझा नंबर बँकेच्या शाखेच्या बाहेर आहे, माझा नंबर MSCB ऑफिसच्या बाहेर आहे. म्हणजे जिथं जिथं तुमचं काम पडणार आहे त्या प्रत्येक ठिकाणी ओमराजेचा नंबर लिहून पाट्या लावलेल्या आहेत आणि ते नंबर लागणार आहे. बरेच असे नंबर लिहिलेले लागत नसते, तर तुम्हाला अनुभव आहे, पण हे नंबर लागणार आहे. आणि ह्याच्याच माध्यमातून मी जी 5 वर्ष तुमच्या सगळ्याच्या संपर्कात राहून काम केलं, आता ह्याचा हिशेब थोडक्यात तुम्हाला सांगतो. हे आता पुढं बघा माणसं किती आहेत, 8-9 आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाची 8-9 आहे ती, विधानसभा मतदारसंघातली 5 त्यांची, त्याच्यातला एक मंत्री, पुन्हा बाकीची विधान परिषदेची विक्रम काळे, धस, सतीश चव्हाण, अजून 5 आणि 3 8 ही तर झाली, हे 8 आमदार आहेत. आणि त्याच्याहून अजून पुन्हा 2 उपमुख्यमंत्री आहेत आणि पुन्हा एक मुख्यमंत्री आहे. पुन्हा आपल्यातली सेनेतली 40 बोके फोडून घेतली ती त्यांच्याकडे, पुन्हा राष्ट्रवादीतली 35 बोके फोडून त्यांच्याकडे घेतली ती, पुन्हा इंजिन घेतलंय वडाया, हो, पुन्हा काँग्रेसचं बसवराज पाटील फोडून घेतलेत, हो, पुन्हा सुनील मालक फोडून घेतलेत. आता मला सांगा, इतकं फोडाफोडी करून, इतकी जुळवाजुळवी करून सुद्धा ह्यांना अजून विश्वासी नाही गेलाय. आता काल साक्षात पंतप्रधानाला बोलवलंय माझ्या विरोधात की तुम्ही सभा घ्या म्हणले, काय लागला तर लागला दिवा म्हणले आमचा. हे काय दर्शवतंय हो? एकीकडे तर म्हणते हे निष्क्रिय आहे, हे काहीच काम केलेलं नाही, ह्याचं काय खरं नाही. अरे माझं काय खरं नाही तर तुम्ही एवढी ताण का घ्यायला लागला म्हणावं.
किती ताण घ्यायला लागली ती. आणि एवढं ताण घेऊन बी त्यांचं द्रोण काय पत्रवाळीवर टेकना गेलंय, ते आजातच लागलं हिंडायला. मला वाटतं हीच माझ्या कामाची पावती आहे. मला सारखं म्हणते ती का नाही, काय होतंय काय होतंय काय होतंय. आता माझ्या फोन उचलण्याचं बी दुःख नाही आणला. आता तुमचा फोन उचलून तुमचा जाळायला डीपी दिला तरी बी दुःख नाही. तुमचा फोन उचलून तुमचं बँकेचं कर्ज प्रकरण होत नसेल तर मॅनेजरला बोलून द्यायला लावलं तरी बी दुःख नाही. तुमचा फोन उचलून तुमच्या पोराचं शैक्षणिक कर्ज त्या ठिकाणी द्यायला लावलं तरी बी दुःख नाही. त्या मामाचं बहुतेक झालेलं आहे बघा, त्या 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 ते लय हाणायला लागले त्या का त्यांचं झालंय. आता ह्या माणसाला किती बी प्रचार केला तर ही माणूस गप बसेल का? आणि हीच दुखणं झालंय. आणि गमत अशी आहे, कुणाच्या मुलगी दवाखान्यात ऍडमिट असती त्या बिचारीला कवा रक्ताच्या 2 बाटल्या लागतात, ती दिलं. कधी कुणाला वारसाचा फेर असते, वारसाचा फेर सुद्धा तलाठी मंडळ अधिकारी ओढून देत नसते, ती दिलं. आता आता ऐका, भानगड अशी झाली की ही सगळी कामं केल्यामुळं कामं किती, माझा फोन जर घेतला तर एका फोनवर 800 ते 900 फोन आहेत. किती? 800 ते 900 असे 4 फोन आहेत. मग 4 फोनचे ते 800 ते 900च्या हिशोबाने किती झाले? 9 चौक 3600. त्या 3600 मधले वरचे 2600 मी सोडून टाकले. हो, वरचं 2600 सोडून टाकले, फक्त 1000च धरले. डबल म्हणा, ही म्हणा, ती म्हणा, खरं सोडायची गरज नाही, पण कमीत कमी धरू आपण, एकदम कमीत कमी 1000 लोकांचा माझा संपर्क आहे. आणि माझं चॅलेंज आहे, माझे 4 नंबर देतो, मागच्या 5 वर्षाचा CDR card, त्याच्यात जर कधी 800 700 फोनला एक बी फोन कमी असला तर मी नाव पुन्हा सांगेन बदलून. आणि मग ही 3600 फोन मधले 2600 काढून टाकले तरी 1000 राहते. रोज 1000 लोकांचा संपर्क म्हणल्यावर 10 दिवसाचा किती झाला? 10,000. महिन्याचा 30,000. ए ए बोलू का डॉक्टर पाटलाला? अरे म्हातारी बरी तुमच्यापेक्षा पेटे हातावर हिशेब करते ती, हिशेबच बोंबलायला कळना गेलाय. 30,000 महिन्याला, महिन्याला 30,000 म्हणल्यावर वर्षाला 12 त्रिक 36, 3,60,000. 36,000 नाही, हा तुमचं बी गणित झोकायले, तुमचं बी मास्तर गणनाचा कच्चा होता काही. 3,60,000 12 महिन्याला म्हणजे एका वर्षाला गुणिले 5, 5 वर्षाचे 5 त्रिक 15, ही 15 लाख आणि 6 पंचे 30, ती 3 लाख. 15 3 18 लाख लोकांचा या ओमराजेचा संपर्क आहे.
आता माझ्या लोकसभेचं मतदानच आहे 18 लाख. किती लोकांना मॅनेज करणार आहोत, किती लोकांना पैसे देणार आहोत, आणि माझा प्रचार करणारी अशी माणसं आहे ती गावगाव. ज्याचं काम झालं ती गप बसतं, उड्या हाणते टना टन टना टन टना टन, गपच बसत नाही. आणि हे जो दुखणं त्यांना आलंय, त्यांना काय सुधार बसना गेलंय. आणि मला तुम्हाला विचारायचंय, माझ्या फोनलाही नव्हती ती, मगाशी जेवढी तुमची कामं सांगितली ते सगळ्या कामाला म्हणते ती चिल्लर काम आहे, चिल्लर काम आहे, चिल्लर काम आहे. आता ही चिल्लर आहे का हो? आता आपल्या कामाला मला जी लोक म्हणतात की ही चिल्लर आहे, चिल्लर आहे, चिल्लर आहे, त्यांना एकच सांगायचंय की आपल्या सगळ्या चिल्लर मंडळीचा आता मत लागायचेत ना, मत लागायचं म्हणल्यावर शेतकऱ्याचं पाहिजे, मत पाहिजे म्हणल्यावर ज्या पोराचं एज्युकेशन लोन करून दिले त्याचं बी पाहिजे, ज्याचा वारसाचा फेर ओढून दिलाय, म्हणजे मत घेताना पाय धुवून पाणी पेतेल आणि काम करताना दुखतंय का? ओमराजेनं केलंय. आणि म्हणून आपल्याला चिल्लर म्हणणाऱ्या माणसाला येणाऱ्या 7 तारखेला असा बंदा हबाडा दाखवायचा आहे की त्यानं पुन्हा नाव येऊन या कामाचं दाखवू आपण काय ताकद असते ती सामान्य माणसाची. हा, आणि ही झालं थोडं तुम्हीच भाषण करताल पुन्हा थांबा. ही एक भाग झाला. पुढं आता दुसरी भानगड. आता आपण आपलं आपलं काम करायला आणि तुमच्यातलं पालक पनीर काय संबंध आहे का? काय संबंध आहे का? आहे का काय संबंध? माणसानं तोंड दिलंय, चांगलं बोलावं. बरं, माझ्या वडिलाच्या बाबतीत जी काय झालंय ती सगळ्यालाच माहिती आहे. मी कधी कुठं भाषणात आता ह्या निवडणुकीत बोललो का कुठं? एक शब्द तरी बोललो का? बरं, माझं काम मला एवढं मोठं आहे की मला काय गरज आहे? आणि तू नाही म्हणलास, हाय म्हणलास तरी माझ्या वडिलाची पुण्याई माझ्या मागे राहणारच आहे, तू काय म्हणायची गरज नाही. पण ज्या पद्धतीनं तुम्ही एखाद्याच्या वडिलाचा अपमान करता, एखाद्याच्या बाप आणि लेकाच्या नात्याचा अपमान करता, मला त्यांना एवढंच विचारायचंय की तुम्ही सुद्धा कुणाच्या तरी पोटी जन्म घेतलाय ना? तुम्ही आईबापाच्या पोटी जन्म घेतलाय, आम्ही आईबापाच्या पोटी जन्म घेतलाय, आम्ही तुमच्या आईबापाबरोबर बोलणं, तुम्ही मला वाटतं इथे आमचा कमीपणा आहे, आमचा संस्कार दाखवते, आमचा मला वाटतं उथळपणा त्या ठिकाणी उघडा पडतंय. आम्ही बोलणार नाही, फक्त त्यांना एवढंच म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का बायलर कोंबडीचं अंड माहिती आहे का नाही तुम्हाला? त्याला बाप असतंय का हो?
बॉयलर कोंबडीच्या अंड्याला कुठं असतंय? तुमचा जरशा गाईचं वासरू. आता ज्याची मानसिकता बॉयलर कोंबडीच्या अंड्यासारखी आणि जरशा गाईच्या वासरासारखी आहे, त्या बिचाऱ्याला बापाची किंमत मी कशाला सांगून कशाला नाव घेऊ, ते माझ्या मला माहित आहे. मला वाटतं एवढं बाद झालं. आणि त्या तेरणा कारखान्याबद्दल सारखं उठलं की भंगार आहे, भंगार आहे. मग तुझी कशाला कुतरड होती ती घ्यायला? ती जर भंगार होत, तुम्ही पैसे घालून भंगार घेता का? कोण घेतय हो? घेतय का कोण? त्यांना मला थोडं सांगायचंय, तेरणा कारखाना 2007ला माझ्या ताब्यात आला. 427 कोटीचं कर्ज असणारा कारखाना माझ्या ताब्यात आला. ओमराजेनं चलिवला आणि 427 कोटीपैकी 227 कोटी रुपयाच्या कर्जाची परतफेड केली. लेजरला आहे बघा, लेजरला आहे बघा. आणि तिथं तर सगळंच भंगार होतं. तर मुख्य त्यांनी सांगितलं भाषणात, एकनाथभाई शिंदेनी बोलावलं, अमित देशमुखांना सांगितलं हा कारखाना कोणाला द्यायचा? हा त्याला. मग इतकं मुख्यमंत्र्यापासून कशासाठी गेलता? भंगारसाठी गेलता का? अरे ती सोनं आहे तुम्हाला माहित होतं, सगळं व्यवस्थित आहे तुम्हाला माहित होतं. जर काहीच नव्हतं तर मग चालू कुठून काढलं? मी क्रशिंग कुठून केलंय 3 लाख? आभाळातून पडलं काय? आभाळातून पडलं. आणि एवढी डिस्टिलरी का तयार करायला होती तर अजून काहीतरी आहे म्हणूनच करायला ना. बरं, अशी तर माणसं नाहीत की नुकसान करून व्यवसाय करतील. हमेशा कशाचा हिशेब असतो? कशाला नावं ठेवता हो? पुढची गोष्ट थांबा, ते आता 4 तारखेचं मतमोजणी झाल्यावर पुन्हा कसं झोपायचं ते कळतंय, तुम्ही नका काळजी करू, ती बराबर लोक झोपी होती. पुढचं ही एक भाग झाला. दुसरा त्याने आरोप केला की उस्मानाबाद डीसीसी बँकेचा. साहेब, कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेब जेव्हा हयात होते त्याच वेळेस त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. आता उघड उघड गणित आहे मामा. उस्मानाबाद डीसीसी ना पैसे नागपूर डीसीसी बँकेत ठेव ठेवले. ऐका नीट ऐका प्रकरण काय ते. तुम्ही जर माझ्याकडे ठेव ठेवले बँकेत तर ती पैसे कुठं गुंतवायचे हे तुमचा अधिकार आहे का माझा?
तुम्ही बँकेत पैसे ठेवले, बँकेनं पैसे आमच्या बँकेकडे आल्यावर कुठं ठेवायचे हे अधिकार कुणाचा आहे? तुमचं ना आमचं नातं काय फक्त व्याजाचं, बरोबर आहे? तसं उस्मानाबाद डीसीसी बँकेनं नागपूर डीसीसी बँकेत काय ठेवली? ठेव ठेवली. मग त्या ठेवीचं पाण्यात टाकून द्यायची का आबातून उडून टाकायची का कुठं सेव्हिंग करायची, जिथं कुठं गुंतवायचा अधिकार कुणाचा? बँकेचा, ठेवीदाराचा नसतो. आता तुम्ही बँकेत पैसे ठेवल्यावर बँक कुठं गुंतवायली तुम्ही ठरवतो का? कोण ठरवतंय? आणि ह्याच्याच आधारे राजेसाहेबांनी प्रकरण दाखल केलं की बाबा आम्ही बँकेत पैसे ठेवले, बँकेनं कुठं गुंतवायचे, कुणी नागपूरनं, ती आमचा संबंध, त्याच्यामुळे आमचे पैसे ठेवलेले आम्हाला द्या. अशी याचिका दाखल झाल्याच्या नंतर औरंगाबाद हायकोर्टानं त्याच्यात निकाल दिला की उस्मानाबाद बँकेचा एक रुपयाही ह्याच्यात बुडालेला नाही, ते पैसे उस्मानाबाद बँकेचे बुडाले नसून ते पैसे नागपूर बँकेचे बुडाले, ह्याच्यात उस्मानाबाद डीसीसी बँकेचा एक रुपयाही बुडवलेला नाही. आता ही प्रकरण झाल्याच्या नंतर माझ्या वडिलांना का नाव ठेवायला तुम्ही, का बोलायला हो? पण माझे वडील हयात असते, जर खरंच माझे वडील वाईट असते, वाईट वागले असते तर पद्मसिंह पाटलाला सुपारी देऊन त्यांचा खून का करावा लागला असता? वाईट जर असते तर का करावा लागला असता? अरे त्या पद्मसिंह पाटलाच्या 2004च्या निवडणुकीत तुम्हाला मी सांगतो, पहिली निवडणूक होती आपली मशनीवरची, आणि त्या निवडणुकीमध्ये पवनराजे साहेब अपक्ष निवडणूक लढत होते, अपक्ष. आणि ह्या हिजड्याच्या निचाड अवलादीनी, नालायक लोकांनी, नाही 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 नाही, ह्या नीच लोकांनी ज्या दिवशी मतदान आहे, मतदाना दिवशी काय बातमी छापून आणली दैनिक जागृत जनप्रवासला, पवन राजे निंबाळकराचा पद्मसिंह पाटलाला, म्हणजे मताची भीक कुणाच्या नावावर मागितली? कुणाच्या? आणि राजेसाहेबाच्या नावावर मागितलेल्या मताच्या भिकेवर राजेसाहेब अपक्ष असताना पद्मसिंह पाटील फक्त 484 मतानं काय झालं? त्या दिवशी त्याच्या लक्षात आलं की आता आपलं राजकारण चालू शकत, आणि म्हणून हे कृत्य झालंय. आणि मी सुद्धा का आलो राजकारणात? पद्मसिंह पाटलाला वाटायचं की आता पवनराजे संपवलं की आपल्याला विरोधक, राजेसाहेबाचा खून करण्यामाग, हत्या करण्यामाग एवढाच उद्देश होता की राजकारणातला विरोधक. आता मी पवनराजेचं पोरग म्हणून माझं काय कर्तव्य होतं की ज्या कारणामुळं आपल्या वडिलाचा खून झाला ते कारण विरोधी लोकांचं साध्य होऊ द्यायचं नाही.
बरोबर आहे. म्हणून ओमराजे राजकारणात आला. का आला? शपथ घेतली की एक पवनराजे जरी डॉक्टर पाटील तू संपविला असशील तर त्याच ताकदीचा दुसरा पवनराजे तुझ्या पुढे उभा करेन. आणि केला, केला ओमराजेनं, ताकदीनं केला, घाबरला नाही. ओमराजे काहीच नव्हता, ओमराजेची ग्रामपंचायत सुद्धा नव्हती, सदस्य सुद्धा नव्हता. तिथून इथपर्यंत आलोय. बांधवानो, प्रामाणिकपणा, संघर्ष होता म्हणूनच इथवर या ठिकाणी मी येऊ शकतो. त्यांना येऊ द्या, येऊ द्या त्यांना. तुम्ही थोडासा अंतर, तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, सावलीला बसावं, उन्हात का तळायला तुम्ही सगळेजण. काठी असती का? किती काळजी आहे बांधवानो. हा विषय मी आजपर्यंत आज ही विषय मला वाटतं आता तुम्हाला बी त्याच्यातली सत्यता कळाली असेल. विनाकारण फक्त राजेसाहेबावर बोलू नका, एवढीच अपेक्षा आहे. आणि माणसाच्या पोटात आग असल्यावर माणूस काय करू शकतोय की ओमराजेचा 2016 ते 2024 प्रवास बघितल्याच्या नंतर फार काय कुणाला सांगायची आवश्यकता नाही. आज
विठ्ठल बिरोबाचं.
चांगलं.
शरद पवाराची खून आहे,
हा.
उद्धव ठाकरेची मशाल आहे.
बांधवानो, हा एक विषय झाला. आता ही मंडळी कामाच्या बाबतीत मला बोलते. तुमच्या तिथं प्रधानमंत्री सडक योजनेमधनं शिरसाव ते भांडगाव 7 कोटीचं काम झालंय ना, चालू आहे का? आता मला विचारलं जात आहे की तुम्ही फोन उचलता मान्य आहे, पण तुमची ठळक कामं सांगा. काम बी सांगितलं पाहिजे, आपलं काय म्हणणं नाही, नुसतंच फोन उचललं म्हणजे काम होते नाही. तुमच्या सुद्धा कामाचं मला देणं लागते, माझी जबाबदारी. आज तुम्हाला मला पहिल्यांदा सांगायचंय की ओम राजे खासदार 5 वर्ष होता, त्याच्यातला 2.5 वर्ष सत्ताधारी पक्षातला खासदार होता राज्यात, कारण उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री होते. त्या 2.5 वर्षामध्ये 1.5 वर्ष कोरोना होता, 1 वर्ष आपल्याला काम करायची संधी मिळाली. त्या 1 वर्षामध्ये धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आपण या ठिकाणी मंजूर करून घेतलं, चालू केलं. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली पोरं त्या हॉस्पिटलमधून बाहेर पडते. आता ह्याच्या उलट जी पद्मसिंह पाटलाचं घर पुढे उभं आहे, ह्याच पद्मसिंह पाटलानं 1991 ला मंत्री असताना कॉलेज तेव्हा बी आलत, कुठं केलं तुम्हाला माहिती आहे का? नेरूळला. का केलं? आता हिथून निवडून येते, आमदार हित आहेत, मंत्री हित आहेत, गरज कुणाला होती? आता धाराशिवला जर 91 ला झाला असतं तर त्याचा फायदा तुम्हाला झाला असता का मुंबईच्या लोकांना, धाराशिवच्या लोकांना? तरी सुद्धा कुठे केलं? मुंबईला, नेरूळला. आणि मला विचारतात की हिथं मंजूर असलेला पुरावा दाखवा. आता मला तुम्हाला विचारायचंय, तुम्हाला घरकुल बांधायचंय म्हणून जर तुम्ही धाराशिवचा अर्ज दिला तर शासन धाराशिवला मंजूर करतंय का नेरूळला? मग तुम्ही अर्ज कुठला दिलता? पण तुम्ही अर्ज जर झक मारली मुंबईचा दिला नेरूळचा, तर शासनाला काय पिसाळा कुत्र जाऊ का तुम्हाला धाराशिवला द्यायला? माझं म्हणणं कळालं का? तुम्ही मागणीच कुठली केली? नेरूळची. आणि मला विचारतो पुरावा आहे का? अरे तू मागणी जर सुईरिक जर तुम्ही धाराशिव बरोबर करायची ठरवली असती तर धाराशिवला झालं असतं. तुम्ही ठरवली कुठली? आणि मला विचारते पुरावा आहे का?
तिकडं नेलं, ट्रस्टच्या मालकीचं केलं, हाणलेल्या ट्रस्टवर हाणलेलं मेडिकल कॉलेज नेलं आणि पुन्हा आपल्याला म्हणतंय फुकट इलाज करताव. मग माहितीच्या अधिकारात मी बी माहिती मागविली. Terna speciality hospital and research centre, ह्याच्यात महात्मा फुले जनआरोग्य योजना ह्या हॉस्पिटलला लागू आहे. योजना काय? इलाज दवाखान्यानं करायचं आणि पैसे कोणाकडून घ्यायचे? शासनाकडून. 2012ला 24 पेशंटवर 25 प्रकारचे उपचार आणि 2,50,750 रुपये घेतले शासनाकडून. 13ला गंमत झाली, 16 पेशंटवर 138 प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि उपचार. आता 16 पेशंटवर जर 138 वेळा खोल फिटिंग केल्यावर काय राहील हो त्याच्यात? मग मी त्याला काय म्हणलं किंवा ती 16 माणसं आणून एकदा दाखवा हायती का. आणि त्याच्या पोटी 10,13,500 उचलले. 2014ला 9 पेशंटवर 80 होल फिटिंग, ती 9 तर आणून उभा करा, आणि त्याच्या पोटी 11,32,500. मग तुम्ही साधारणतः 2023 सालापासून 18,23,71,248 रुपये उचलले. कुणाकडून? मग तुम्ही इलाज आमचे फुकट केले का? आणि भूषण हाणतोय पुन्हा नाकातल्या नाकात बोलून. का हाणायचं? म्हणजे पैसे शासनाकडून उचलायचे ना आपलं भूषण आपल्याला हाणायचं. बांधवांनो, ही परिस्थिती आहे. माझं पहिलं काम धाराशिवमध्ये केलं, माझ्या वैयक्तिक मालकीचं केलं नाही, 100% शासनाच्या मालकीचं केलं. मला वाटतं ही पहिला फरक आहे. दुसरं, लाईटची अडचण होती का नाही तुमची? मला आलेले फोन 60% लाईटीचे ना. कुठला शिरसाव तर काय, मला रात्री सुद्धा झोपू देत नाही ती. 12ला आणि 1ला रात्रीची लाईट असली तर इशेच मिटला का? आपल्या पोटाला लागाय ना, असं कसं म्हणतो? तुम्हाला सांगतो, तुमचे डीपी आधी मी करत असताना डायरेक्ट करून देत होतो, आठवतं का नाही तुम्हाला? पुन्हा डीपीडीसीला मंजुरी फिंजुरी बघत होता का? ती डीपी आणला, सकाळी आणला की दुपारी जळाला, दुपारी आणला की रातच्याला जळाला, रातच्याला आणला की परत दुसऱ्या दिवशी. आधी तिकडच गेल्यावर आपण काय म्हणलं, ए तिथं अजून एक टाक, त्याची मंजुरी फिंजुरी पुन्हा बघू, हे आपण सांगत होता. ही काय म्हणतंय, ही जी आहे का देखणं तुमचं राणा पाटील काय म्हणतंय ते ऐका. आता तुमच्या एखाद्या माणसाचा इथं अपघात झाला, तुम्ही त्याला दवाखान्यात नेलं, तुम्ही डॉक्टरला इलाज करायला लावचाल का आधी माणसाला कागदपत्र बघा म्हणून? हे तर तसं म्हणणं नाही, हे म्हणतंय कागदपत्र.